श्री मद भगवत गीता अद्याय आठवा, अक्षर ब्रह्म योग. श्री कृष्ण हरी श्री कृष्ण हरी श्री हरी श्री हरी श्री भगवान की जय. श्री भगवान श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुनाला ते सांगतात, जो तो हे शरीर सोडताना मृत्यूच्या समयी केवळ माझ्याच विश्वास विचारात असतो तो माझ्या स्थितीला पोहोचतो, यामध्ये अजिबात संशय नाही. मृत्यूसमयी मृत्यूसमयी ज्या विषयाविषयीबद्दल आपण विचार करत असू ती आणि फक्त तीच वस्तू किंवा गोष्ट त्या विचारात मग्न असल्यामुळे माणसास प्राप्त होते. म्हणून सतत माझा विचार कर आणि युद्ध कर. मन आणि तर्क बुद्धी माझ्यावर ठेवल्याने तू नक्कीच माझ्याकडे पोहोचशील. झोपण्यापूर्वी परमात्म्याचा विचार कर, म्हणजे झोपेत मृत्यू आला तरी तू त्याच्याच विचारात राहशील. सतत त्या परम परमात्म्याचा विचार कर म्हणजे मृत्यूसमयीसुद्धा तोच सतत आपल्या विचारात असेल. अर्थात आपण ज्याचा नेहमीच विचार करत असतो तेच मृत्यूसमयी आपल्या डोळ्यापुढे उभे राहते. जेव्हा तू इत्या इस्पितळात असशील किंवा आजारी असशील त्यावेळी त्याचा विचार कर, म्हणजे जर तू बेशुद्ध अवस्थेत गेलास तर त्याच्याचबरोबर असशील. गाडी चालविण्यापूर्वी त्याचा विचार कर, म्हणजे कदाचित एखादी मोठी दुर्घटना झाली तर तू तू त्यापूर्वी परमेश्वराचाच विचार केलेला असेल. तसे सर्व गंभीर अथवा भिंत भिंतीच्या प्रसंगी जशी आग लागली असेल अथवा पूर आला असेल किंवा पाण्यात पोहतेवेळी किंवा भीतीदायक खेळात भाग घेताना त्याचा विचार कर. जांभई जाताना, खोकताना, शिंकताना त्याचा विचार कर. धोकादायक शस्त्र वापरताना किंवा पर्वतावर चढताना त्याचा विचार कर. घरातून बाहेर पडण्यापूर्वी, विमानात चढतेवेळी, विमानातून उतरतेवेळी, जेवण्यापूर्वी आणि जेवणानंतर, उठण्यापूर्वी, संभोगापूर्वी आणि नंतर त्याचा विचार कर. प्रत्येक रात्री झोपण्यापूर्वी आणि प्रत्येक दिवशी सकाळी उठल्यानंतर उठताना त्याचा ऋणी होता होण्यास विसरू नकोस. सर्व समारंभाच्या वेळी, सर्व आनंदाच्या प्रसंगी, कोणी मृत्यू पावले असताना, श्राद्धाच्या वेळी, सर्व संक्रांत संक्रांतीच्या दिवशी, संकटीच्या दिवशी, आठवड्याच्या प्रत्येक दिवशी त्याची आठवण ठेव. असे केल्याने तो परमात्मा सतत तुझ्यात राहील आणि तूही त्या परमेश्वराचा जवळ आत राहशील. जो कोणी सतत आणि एकाग्र मनाने माझा विचार करतो त्या योगी पुरुषा जो सतत माझाच विचार विचारात मग्न झाला आहे, मी सहजपणे प्राप्त होतो. थोर आत्मे ज्यांनी सर्वात उच्च असे पूर्वत्व पूर्णत्व मिळवलेले आहे ते माझ्याजवळ येऊन त्याचा त्यांचा पूर्ण जन्म होत नाही, जो की त्याचा त्यांना दुःखाचे कारण आहे व जी आशा अशाश्वत आहे असा आहे. जग हे एक दुःखाचे स्थान आहे, दुःखमय आहे आणि सतत व बदलणारे तात्पुरते अशाश्वतम असे आहे. आपण जर हे दोनच शब्द एका आठवडाभर जपत राहिलो, ज्याद्वारे हे आपल्या सुप्त मनात पेरले जातील तर आपण आपल्या सर्व प्रश्न आणि चिंताकडे शांतपणे बघू शकू आणि आपला रक्तदाब, ब्लड प्रेशरही वाढणार नाही. त्यानंतर आपल्याला आपल्या निरर्थक इच्छाकडे सहजपणे पाहता येते आणि आपले मन देवावर अधिक काळापर्यंत केंद्रित करू शकू. ब्रह्मलोकापासून खाली सर्व लोक हे पुन्हा पुन्हा निर्माण होणारे आहेत, परंतु मला प्राप्त झाल्यानंतर पुनर्जन्म नाही. जे योगी जे हे जाणतात की ब्रह्म ब्रह्माचा एक दिवस हा एक हजार महायुगा एवढा आणि तेवढ्याच काळाची ब्रह्म ब्रह्माची रात आहे, म्हणजे एक हजार महायुगाची एक रात्र, त्यांनाच काळ काळ काय आहे याची कल्पना आहे. त्यांनाच काळाची कल्पना आहे. सर्व शरीर प्राणी हे ब्रह्माच्या सूक्ष्म शरीरातून जे अव्यक्त आहे त्यातून निर्माण झालेले आहेत. जेव्हा ब्रह्माच्या दिवसाची सुरुवात होते तेव्हा, तसेच जेव्हा ब्रह्माची रात्र होते तेव्हा सर्व प्राणी त्या सूक्ष्म अव्यक्त शरीरास समाविष्ट होतात. अशा प्रकारे अनंत जीव ही पुन्हा पुन्हा जन्म घेतात व जेव्हा ब्रह्माची रात्र होते तेव्हा निसर्गाच्या शक्तीने त्यात विरघळून जातात व पुन्हा ब्रह्माचा ब्रह्माचा दिवस सुरू होतात होताना निसर्गाच्याच शक्तीने पुन्हा पुन्हा जीव रूपाने प्रगट होतो. एका एक महा महायुग म्हणजे चार युगे, कुत्रा, त्रेता, कृत, त्रेता, द्वापर आणि कली. ब्रह्माचे चोवीस तास, दोन हजार महायुगे, आठ हजार सहाशे चाळीस हजार लक्ष आठशे चौसष्ट कोटी मानवी वर्षे. ब्रह्माचे एक वर्षे तीनशे पासष्ट गुणिले आठशे चौसष्ट कोटी वर्षे बरोबर एकतीस हजार पाच एकतीस लाख पाच हजार तीनशे साठ कोटी वर्षे. प्रत्येक चारशे बत्तीस कोटी मानवी वर्षाला ब्रह्माचे बारा तास प्राणीमात्राची निर्मिती होते व ते जगतात. ब्रह्माच्या दिवसाअखेर सर्व ब्रह्मा ब्रह्माच्या अव्यक्तात जातात आणि तिथे चारशे बत्तीस कोटी इतकी मानवी वर्षेपर्यंत पर्यंत राहतात. त्या काळानंतर प्राणी पुन्हा जन्म घेतात त्याच्या क्रमाप्रमाणे. या जगात आता सातशे चौ सदोतीस कोटी लोक आहेत. आपल्या सर्व लक्षात आज लक्षात आले येईल की ब्रह्माच्या एका वर्षात प्रत्येक मनुष्य जर शंभर वर्षे जगत आहे तरी असे गृहीत धरले तर आपल्यापैकी प्रत्येकाच्या पृथ्वीवरील दुसऱ्या मानवी प्राण्याबरोबर रक्त रक्ताचा संबंध आहे. आपण आई, वडील, मुले, नातू, आजी, आजोबा, कुत्रा, मांजर, नोकर, मोलकरीण, धडगे खडगे घोलणारा, बनविणारा, राजा, राणी, पुरुष, स्त्री, वे वेल, डुक्कर, मासा जे आपण खातो आणि खाल्ले जातो, सर्व रूपात आपण जन्म घेतात घेतलेला असतो. हे सर्व असे दाखविले की आपण सर्व मुक्त होईपर्यंत केवळ खत किंवा एकमेकासाठी खाण्यापिण्याची वस्तू मानून मनुष्य भक्षक पृथ्वीने पूर्ण खाल्ल्यावर आपण खत बनतो व नंतर वनस्पती असतो. हाच कप जो तू तू तुझ्या होटाजवळ नेत आहेस, जो काही काळापूर्वी कप होता आणि हा कप तुझ्या कोणासाठी तरी होट देईल, होट होईल काही काळानंतर. ती आनंदी आणि व्यक्त स्थिती ज्याला सर्वोत्तम पुरुष असे म्हणतात व ज्यात सर्व प्राणी राहतात आणि त्या ज्याने हे सर्व विश्व व्यापलेले आहे, ती स्थिती केवळ अनन्य योगानेच, अनन्य भक्तीने प्राप्त करणे शक्य आहे. बोला श्री कृष्ण भगवान की जय. जय श्री हरी, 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 जय श्री हरी.